काय झाले, पहिली राहिली मेहनत करायची सवय, आणि आता आहे ना पोर्रे हात पाय दुखायचे. आज आहे ना लोक लय हसत्या, बाहेर जोर काढत होतो, लोक इतके हसायला लागले. तर काय करतो, वरून कपडा घेतो आणि मस्त मेहनत करतो. I I I, कपडे काढा म्हणे का परत तर कपड्यासोबत काय होत. I I I I, जोर काढल्याशिवाय आपलं अंग मोकळंच होणार नाही तसं. I I I I, उय्या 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 उय्या.
हे?
अरे बाबा,
ऐ, ऐ. काय लोकांच्या घरात डोकून पाहू राहिली शेवटी?
अरे मी काय म्हणते, अरे शिरपत काय करतोय?
हा
कोणीतरी आहे, अरे कोणतरी बाई आहे तिच्या संगती.
काय करतोय? थांब थांब,
लई आवाज येतोय बघा.
ये बाबो, ये बाबो, आयला.
हा, कोण असेल?
हा?
कोणी
काय माहित कोण आहे? असं, असं करून, असं, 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 असं चालू डायरेक्ट.
कोणी बाबा?
काय करू वहिनीला सांगा काय
काय करू? वहिनीला सांगू का?
आलं पण मग डायरेक्ट घरी आलं कोण असेल गड्या?
घरी वहिनी तिकडे असेल किचन मध्ये.
हा ना, नाही मी आता पाहिलं तर वहिनी तर शेतात काम करू राहिली.
हो का?
मग हा काय करू राहिला?
अरे काय माहिती बाबा काय करते.
कोणासोबत कोण आहे?
लई आवाज येतोय,
हा ना, नुसतं हू हू असा आवाज येतोय.
असं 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 करतोय.
कमाल आहे हो. आला पण मग हा नाही, तू नको येऊ.
चला चला वहिनीला सांगू आपण, वहिनीला सांगू. हा हा
नाही तू एक काम कर, मी चाललो. तू आता सांगायचं तिकडे जाशील का?
हा, नाही सांगू का?
हा हा कशाला सांगायचं?
नाही हो, मी येते ना मागे माग.
मी आहे ना, मी फक्त काजलला सांगतो. काजलचं आणि तिचं बरं जमत.
हा हा हा, मग सांगा तुम्ही.
हा काजलला सांगितलं का मग काजल सांगत तुला. हा चाल चल, लगेच लगेच आता गेली खबर समजायची.
बरं बरं बरं, लवकर जा बरं का.
झालं बाई आजचं रोटरवाल्याचं काम. आताशी जरा बरं वाटू राहिलं. आता ना पुढचे कामं पटापटा पटापटा पटा होतील. तिकडं राहिलं का काय अर्धवट? या लोकांच्या मागच उभं राहायला लागत कामं करताना.
अय काजल, काय काय करू राहिली तू इकडं?
काय अहो हे पूर्ण झालं का?
झालं ना, मी पाहून गेलो. तू आता आली की पाहिला
आता मला वाटलं तुम्ही इकडे, मी आले. तुम्ही कुठे गेले होते?
कुठं?
तुम्ही होते कुठं मग?
तिकडे तुला गंमत सांगतो ना, लय भारी माझे.
काय काय मजा?
शिरपतरावनं कोणतरी बाई आणली घरामध्ये.
हो
असा आवाज येतो ना.
हे बया, काही बोलत आहे.
हा ना, खिडकीतून पाहिलं मी, असा मोठमोठ्यानं आवाज, हा असा मोठमोठ्यानं आवाज.
तुम्ही पाहिलं खिडकीत? तुम्ही पाहिलं? डोकायला गेले
हा डोकायला म्हणजे मी नव्हतं, मी चाललो होतो रस्त्यानं.
मग?
स्वीटी आहे ना, ती अशी खिडकीत लोंबकळत होती, ती रस्त्यानं चालली होती ना, तिनं आवाज ऐकला. मग तिनं आवाज ऐकला, मग मी बी पाहिलं, म्हणले का बरं लोंबकळते म्हणलो.
भय भय भय. हा. अहो पण पटत का हो एवढा वयाला?
हं म्हणलं
एवढा वय हा पटत का याला?
पण तेच म्हणतो, एवढ्या वयामध्ये एवढं कसं करावं का माणसानं? बरं असं आहे ना, असे आवाज मोठमोठ्याने येतो, ते असे मोठमोठ्याने आवाज येतो.
अहो हो हा हा तुम्ही पाहिले?
हा पाहिले म्हणजे ऐकले, मी डोळ्यांनी नाही पाहिलं. आणि काय लाज वाटते ना माणसाला, हे असं पाहणं चांगलं आहे का?
ऐकलं म्हणजे तुम्ही स्वतः ऐकायला गेले होते तिकडं?
ऐकलं म्हणजे आता ही स्वीटी जोम कळत होती, तिला लटकली होती.
अच्छा, ते सुट्टीने पाहिलं तुम्हाला सांगितलं.
हा स्वीटीने पाहिलं. मग स्वीटीला मी चाललो होतो तिकडून ना, तर मग मी म्हणलं काय करते?
ओ डोळ्याने पाहिल्याचं आणि कानाने ऐकचं फरक राहतो लंके बरं का.
अरे माझ्या कानानं आवाज ऐकला, माझ्या स्वतःच्या कानानं आवाज ऐकला.
मी म्हणते जाऊ दे ना मोरद्या, काय करायचं आपल्याला ज्याच्या त्याचं काय करू.
सांग ना, जाऊ दे ना मरते, तुझ्या काम कर, शांत वहिनीला सांगून दे.
कोणाला सांग? हा त्यांना सांगू मी?
सांग ना,
ओ ती बाई कशी भांडकुदळ बाया, तिथं लगू माझं ऐकल.
तुझं ऐकायला ते तुझं ते चांगलं जमत. हा
बरं पाहते बाई सांगून.
अरे कोणाचा बी संसार वाचल माहिती आहे का? तू नाही सांगितलं ना, ती बिचारी वावरात काम करते हा असं करत राहील.
हा आपण मग तिला असं सांगावं लागल, हिने पाहिलं आणि मग त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं. डायरेक्ट मी पाहिलं, तुम्ही का पाहिलं, चल मला दाखव.
नाही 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 नाही, तू माझं नाव सांग बिंदास.
हा हा मग मी
मी स्वतः पाहिलं ना, माझ्या डोळ्यानं पाहिलं, माझ्या कानानं ऐकला आवाज.
तुमच्या डोळ्यांनी नाही पाहिलं, तुम्ही सिटीच्या डोळ्याने पाहिलं आणि तुम्ही कानाने ऐकलं.
अरे मी पण खिडकीतून पाहिलं ना, असं असं ते असं, हा असं असं.
हा
आता काय तर मला सांगायला लाज वाटली.
काय बी बोला का, चला घरी चला, मी सांग, मी जाते नंतर. चला
सांग बरं तेवढं.
चला ना आता घरी चला ना, काय सांगा त्या इकडून चला.
हां हां चल.
कोथंबीर लय भारी झाली, पण गवताड झालं जरासं. चला आता मोठं मोठं काढून तरी घेते.
आवरलं का ते काम? हा मी आवरलं का मी असं म्हणते.
हा काजल काय ग,
आली मी असंच सहज.
सहज डायरेक्ट वावरात मा.
मी चालले होते ना इकडून, मग दिसल्या तुम्ही, म्हटलं चला.
हा अगं या पाय ना कोथंबीर पाय किती मस्त झाली.
हा ना मस्त आली बाई कोथंबीर.
हा पण म्हणले थोडंसं गावताडे बारीक सारीक ना, ते घ्यावा उपटून, ते परत काढायच्या वेळेस लय वाढत राहत अगं.
हा ना तुम्ही दिवसभर शेतातच राहता काय माहिती?
हा
अगं पण मग नाही का?
आता आपण शेतकरी म्हणल्यावर शेतातच राहणार ना दिवसभर.
हा हा ना, पण मग घरी नाही लक्ष राहत जास्त.
आता घरी काय आम्ही दोघे नवरा बायको राहतोय, पण मग आज ते मानावरीची तब्येत थोडी कणकण करीती, मग म्हणले बसा मग.
हा का घरीच आहे का मग ते?
हा हा घरीच आहे ते.
येत नाही का इकडं वावरात?
आला तर येईल चक्करला, नाही तर काय ते ते कामाचं कसं आहे माहिती आहे ना, उकी राहते कामाची, आलं तर आलं नाही तर नाही बी.
हा हा ना हा पण घरी काय करीत होते ते?
असं काय काम काढलं तो कोण?
अगं भाऊजी काय करते घरी असं?
घरी काच काय बाई, ते माणूस लय काम चुकार आहे, असेल काहीतरी खात असलं आणि घेतलं असेल झोपून.
हा ना म्हणूनच वावराकडे येत नाही.
मग आता झोपा काढीते घरी, मग काय करते
झोपा नाही ना, झोपा नाही घेत.
मग. आणि कुठं बसत्या रोज भांडणं करीत आणि डोकं लावीत, आपल्या आपण घ्यावा करून नाही का.
पण मग तू रोजच इकडं आल्यावर रोजच तिकडं मजा येईल ना.
मजा?
अगं मग आता तू इकडं येते हजा करायला, तिकडं ते मजा करीत या.
कोण?
भाऊजी.
म्हणजे काय झालं काय नेमकं? मजा काची?
जाऊ दे बाई, एक तर मी चालले घरी.
हे बाई, असं अर्धवट सांगून काय जाती? मजा काची मला सांग ना. माझ जीव ना एक इकडं ना एक इकडं.
आता मला वाटलं तुला माहित असेल.
आता मला काय माहित राहणार आहे? मी सकाळपासून इकडं कोथंबीरीतलं गाबाळ काढून राहिले.
ये बाई, एक तर मला ना माझ्या नवऱ्याने सांगितलं.
हा हा का?
हा, त्यांनी डोळ्यांनी पाहिलं, म्हणजे त्यांनी बी पाहिलं.
बाय
आणि ती स्वीटी का कोण नाही का ती आपली तिकडची ती ती स्वीटी नाही का ग, मागच्या बाजूला राहते, मागच्या गल्लीला कडे तिकडं त्या गावात नाही का राहते ती, तिने बी पाहिलं वाटतं घरामध्ये.
शिटी? हा हा हा, ती शिटी. हा. घरामध्ये?
हा, तिला आवाज येत होती.
काय ग, काय झालं? आवाज येतो आमच्या घरात?
आवाज येत होती आणि ती पांघरून बिंगरून आवाज.
मानावरा?
आता मग आता काय मी काय खोटं सांगू का? माझा नवरा का मग तुझ्या घरात काय माझा नवरा राहील?
ए पण तू खरं सांगते ना काजल?
अगं बाई खोटं सांगल का गं मी? काय बाई, मला एवढं तेवढं त्या तिथून इकडं यायला किती जीवावर आलं होतं.
भया.
पण मग आता बाई जे काय आहे ते सांगावं म्हटलं. हे बाई आता सावध केलेलं बरं, नाही तर मग काय जास्त प्रकरण वाढलं बिडलं तर काय करायचं
हा. नाही तशी तू खोटं नाही बोलणार बाई माशी.
मग? हे बाई माझा नवरा माझ्याशी खोटं बोलेल का?
हा. नाही.
किंवा त्यांनी जे पाहिलं, परत त्या पोरीनी काय पाहिलं, त्यांनी काय पाहिलं, ते खोटं थोडी बोलणार आहे.
हा.
मग
तरी म्हणले त्याला मी दुपारून रानात यायला सांगेल होतं, तर येतो येतो म्हणला ना, आला कुठं? आता आहे ना त्या
मग म्हणून मी म्हटले ना, तिकडं मस्त चालू आहे मज्जा, आणि तू करीत इकडं हात जा.
बाई. अगं रोज उठले का रोज काम करीते ग, रोज वावरात मरते ना. हा मेला याचा बसावला मुडदा याचा, आता याचा मुडदा गाडीत ते तिथे गेले मी.
बाई एक्का जाऊन पाय पटक्यान.
हा जाऊन पाय नाही तू आता सरक बाजूला, मी जाऊन नाही पाहत आता.
हा चल, मलाही घरी जायचंय, तू बी माझ्या बरोबर तिकडूनच वाट.
बरं झालं तू सांगायला आली नाही तर मला काय माहित हा मेला काय काय चाळे करतोय.
ए बाई म्हणलं या बाय, आपल्याला काय तोंडावर तोंड पडत सांगून देईल बरं लगेच.
हा आता याचा मुडदा मी लगेच गाडीत, हा लगेच इडून तयारीतच जाते ना मी.
मग बाय दगड घेते का काय लगेच इडूनच? अगं नको, दगड किती हे, अगं नको क, अगं
हा नको ना म्हणजे मला इड वावरात पाठवून देतो, घरी येऊ दे करतो का तो? हा मेल्या सोन्यासारखी बायको टाकून तुला हे चाळे सुसाचा का?
अगं दम एवढा मोठा दगड कुठं घेती लगेच? हे बाय ए डोकं बिक, अगं डोकं फुटल ना.
डोकं काय त्याचं अख्खं फोडून टाकीते मी आता.
बाय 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 बाई, तुला तर काय सांगायचंच ग.
हं?
ये
मग सांगायचं नाही, बरं झालं तो सांगितलं. तू जाय आता तो घरी.
मी चालले आता पुढं माझ्या घरी.
हम्म. Bye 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 bye, काय मेला काय कुदून पडलाय. हा याच्या डोक्यात आता असा दगड नाही. थांब, मला आहे ना कोण सटवी ती पाहू दे आता आधी. हा मला बाहेर काढून देतो आणि हे उद्योग करतो का?
काय काय
हा काय वा, काय करू राहिले तुम्ही असे?
व्यायाम करतो मी.
व्यायाम करत्या?
हा काय झालं?
ती सटवी कुठं गेली?
काय सेट
आणि ती इड होती ती
तुझ्या का डोक्यात पाणी झालंय का?
म्हणजे इड कुणीच नव्हतं का?
मी व्यायाम करतोय.
अरे देवा, म्हणजे ते काजलनी ते, म्हणजे तुम्ही व्यायाम करीत आहे का मागापासून?
व्यायाम चालू आहे मावाला. त्या असं व्यायाम करतो मी.
हा
मी पहिले कुस्त्या खेळत होतो ना तेव्हा, मग आता माझे हात पाय दुखायला लागले.
हा,
व्यायाम केला ना जरा बरं वाटते मला.
आता तुम्ही मा हातून जगत नव्हते.
का बरं?
हा दगड घेऊन आले होते मी.
का बरं म्हणजे व्यायामही करू नये का?
म्हणले पहिला असा धरावा याच्या डोक्यात टाकावा, पण मा डोक्यात काय आलं, म्हणले कोणची सटवी तिला पाहू दे आधी.
का बरं?
अहो ती काजल आहे ना काजल, <coughs> त्या समाची बायको, ती मला मळत आली, ती सांगाया म्हण तो नवरा आणि अजून एक कोणीतरी बाई त्यांचे लय चाळे चालू आहे म्हणा, घरात जाऊन पाय.
हां हां. हे
तिडूनच दगड घेऊन आले मी.
मी चाळ्या करणार आहे का? अरे मी पथ्यवान माणूस आहे, कुस्त्या खेळले.
हा
बरं आपलं लग्न झालं किती दिवसांना तुला का पाहिलं मी?
हा हा बाया, 2-4 महिने तर मा तोंडा कपात नव्हते तुम्ही.
हा हा ना, तू तो तो तुझ्या आईबापापाशी घराणे केलो मला माग पाहत नाही, माग पाहत नाही.
हा हा, पण नक्की तुमचा व्यायामच चालू होता ना?
मग आता काय पाहत तू?
हा का गेली कोणची सटवी होती पळून?
आयला तुला इसू मी काय तू आहे का घराची जडती किती?
नाही ना
अरे तुला निकालच करते मावाला.
बया, या बाया का नुसते आपल्या नवरा बायकूंच पावत नाही का, भांडणं लावाय का काय?
अगं लोक चवळीच्या डवळी करून देते.
हा मा नवरा व्यायाम करतोय त्या म्हणत्या बाईला घेऊन झोपलाय आणि लय कुस्त्या काढून राहिलाय बाई येते त्याच्याजवळ. हा
कुस्त्या नाही, मी ते उठबाशा काढतो तो.
अरे रे रे रे, मा केवढा मोठा गैरसमज झाला ना. मी म्हणले कोणची बाई कोणची नाही ना, हवा टाकणार होते.
बरं झालं मा डोक्यात दगड नाही टाकला. हा ना माझा हात्या झाली असती.
बया सोन्यासारखा नवरा मा गमावून बसले असते, तोंडात माराय कोणी राहिलं नसतं.
बरं तू विचार कर, आपलं लग्न झालं पण मेकांच्या बायका तरी वर तोंड करून पाहिलं का?
हा अजिबात नाही.
फक्त तू आणि मीच.
हा
आणि मला आहे ना, मला शरीर संपदा टिकवायची.
म्हणून तुम्ही व्यायाम करीत होते.
हा कारण मी पहिल्या कुस्त्या करले ना ते हाडकं दुखत होते.
हा
मग मी ना काय करतो, जेव्हा टाईम भेटेल ना तर त्या टायमाला व्यायाम करतो मग.
हा बया, पण केवढं विघ्न गेलं तुमच्यावरून, वाचले तुम्ही.
आणि एक दिवस आहे ना व्यायाम करतो तर पैकी पोरं हसून उठले मला.
हा
पण आता म्हातारपणात व्यायाम करायला त्यापेक्षा ना रग टाकून घेतलं का वरून, चल आपल्या आपल्या घरात काय भिवावं का?
हा ना, हा हा. अहो मी तेच म्हणले का रग पांघरून का बाबा व्यायाम करू राहिला. हा
काय आलं बा?
गेली काय ग?
हा गेली.
गेली
आल्या का तुम्ही? या या या.
कोण होती?
अग तुमच्या डोक्यात झाले किडे. माझा नवरा व्यायाम करीत होता पांघरून घेऊन, कोणची बाई नव्हती न काही नव्हती.
पांघरून गेली व्यायाम. पांघरून पांघरून घेऊन व्यायाम करतो
घेऊन व्यायाम म्हणे.
अग
असं असं असं.
अग बायानो,
या बाई, हिने पाहिलं होतं.
हा.
ए बाई ऐकून घे, त्या दिवशी कोणचे पोरं हसले वाटतं व्यायाम करताना, म्हणून ते ना रग पांघरून व्यायाम करीत होत. तुम्हाला वाटलं काय गाणेरडे चाळे करतो काय.
अरे देवा,
ए, पण
म्हणजे येणी पाहिलं होतं काय?
पण ते असं
हा
मी नाही,
एक्सरसाइज करायची ना, मला वाटलं की
हा हा दगड पाहिला ना, हा दगड गेला असता डोक्यावर, मा सोन्यासारखा नवरा
हो.
या बाई, मी तुला तिडूनच बोलले होते, अगं लगेच दगड
गेला असता.
हा बाई,
बिगड नको घेऊ बाई, डोकं बिकं फुटल असं बोलली होती ना मी.
ए बाई बरं झालं देवानी बुद्धी दिली, मी डोक्यात नाही टाकला, नाही
मग
पण मी काय म्हणते,
तर आयुष्याची मी रांडकी झाले असते तुमच्यामुळं.
ए, आमच्या मग काय, ही बाई हिने पाहिलं
हा
हा का जरा नीट पाहत जा न मग कळी लावी जा.
होतं, ही बाई.
अरे पण ते सगळं तसं रिअल दिसत होतं ते.
अगं शांते ये ना खेळाचे त्याने कोण म्हणतं हाग लागली तर कोण म्हणतं आग लागली.
ओ भाऊजी, तसं नाही.
अरे तुमच्या नवऱ्याने पण पाहिलं ना, त्यांना पण तेच वाटलं ना.
मा या दोघांनी पाहिलं, मग मला सांगितलं.
हा
अगं बाय नो, पण तुम्हाला हे कळत नाही का, आज मी जर रग वळली नसती तर मा नवरा गेला असता आयुष्याचा.
हा,
अरे पण ते,
मग
ए पण तू काय गं चुकीचं पाहिलं, तुला कळत नाही का?
अरे पण ते हे ना कंबल ओढून करत होते का?
अगं कंबल मध्ये व्यायाम करत होते का, तुला समजत नाही का ग?
जरास नीट पाहत करीत जा, मग करा काय करायचं ते.
ये बाई अजून.
अरे पण तुम्ही व्यायाम करतात पण कंबल ओढून कशाला करतात?
हा हो अहो आता बस.
ओ ये का ग कंबल ओढून हे करत होते, हे काय, हे काय,
कंबल ओढून करता, हे काय लागलंय?
काय हो इकडं वाहत
हे लाल लाल लिपस्टिक लागली,
का
काय हे व्यायाम आहे हा
हे बघा लिपस्टिक, हे काय,
हे
या.
हे बघा, हे बघा.
पाटीला लिपस्टिक आणि वटांचे काय खुणाया.
हा
तुला सांग का?
हा हा
हां तो रात्री तुझी लावली होती स्टीप लग्नाला गेली जावं.
ओ बाया,
हा मी रात्री लग्नाला जायला ते बरोबर, पण मी
हा हा तो
मग इकडं पप्पी कश काय
माग मी हा
पप्पी नाही घेतली तो इड इड झोपली ना
हा
हा
तेव्हा ते तुझ्या तोंडाला माय पाठ लागली होती.
हे बघा, हे बघा, एकदम दोन होट लिप्स पडला.
बया ए बयानो ग बसा, मी त्यांनी तिकडं तोंड करेल होतं, मी मागून अशी चिटाकले होते ना, तवा मा तोंड लागेल तिकडं.
हा.
हा का,
हा तुम्हाला काय वाटलं बया, तुमच्यामुळं आज सोन्यासारखा नवरा गमावून बसले असते.
आम्हाला वाटलं ते नाही हो.
जा.
ओ भाऊजी, असं काही व्यायाम
लोक खेळायचे त्यांनी राहत.
पण तुम्ही शिरपतराव, तुम्ही पण कसं कसं व्यायाम करता? ते कंबल ओढून असं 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 असं, मग आम्ही काय करू? तिकडून पाहिलं आम्ही.
ए आता कोणी बी पाहिलं तर कोणाला काही वाटेल नाही असं हे.
हा मग ते काय
हा बरोबर आहे, तुम्ही ते पांघरून घेऊन असं करीत होते खाली वर खाली वर, मग संशय येईलच ना कोणाला बी.
हा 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 सो येईल ना.
उद्या उठून कोणाला वाटेल.
मग
मी ना मला ना शिव आता लाज वाटते मात्र पण
बरं मला एक सांगायचंय, बाहेर लोक हसत्या खेळत्या, घरात कोण होतं पाहायला इकडं पांघरून घेऊन?
हा
हा
हा घरात तर कोण नव्हतं ना,
इकडं मोकळा केला असता व्यायाम तर कोण
हा
हा इडं पार सगळं मोकळं केलं असतं तुम्ही
होतं पाहायला?
मग
तरी चाललं असतं.
आता आहे ना मी अंडर पॅन्टच काढतो,
हा आओ
अरे
मोकळाच होतो आता डायरेक्ट अंडर पॅन्ट मला लंगोट काढतो, लंगोट आता लंगोट.
आता तुझे नवरा येडा वेडा झालाय का काय?
ए बाई, चल.
पॅन्ट काढून.
आओ तुमच्या बर तुम्ही जा, मी पाहते त्यांचं, पाहते व्यायाम.
हा आता आहे ना आता सगळे आता मी काही पुढे आहे ना डायरेक्ट सगळे कपडे काढून लंगोटावू लंगोटावू आता हा तेच
हा फोन वाजतो पा कोणाचा.
आता मी ना लंगोटो व्यायाम करीत जाईन, लंगोटो.
लंगोटा?
लंगोटो डायरेक्ट.
हो, असे काही येडे चाळे नका करू. घरामध्ये पांघरून घ्यायची काही गरज नाही. मस्तपैकी असं उभं राहायचं, असं व्यायाम करायचा, उठायचं, बसायचं.
आता उद्यापासून आहे ना मी जोर काढाय तू मोजायला.
हा. मला काही तेवढा टाइम नाही तुमचे जोर मोजायला. माग 17 उद्योग आहे.
चालते म्हैस दून आनंदी मला गालाच भर तू चल.
एवढा रिकामे उद्योग करीत बसले त्या बायाने आज आयुष्याचे गेले असते, कळायला काही? बाय माणसाचा राग राहतो.
तो दगड घे. हा राग राहतो.
मग
मी काय होतो या एवढ्या दगडात मी वरच गेलो होतो डायरेक्ट.
आणि मग भया देवाने काय मला बुद्धी दिली म्हणून तुम्ही वाचले, नाही तर आता काय पाहिलं असतं तोंडात मारायला कोणी नसतं.
मी कुकडच गेलो कुक. चल म्हैस धुवून मला मी आता व्यायाम करणार रोज 1 लिटर भर म्हैस ते पिणार दूध.
आ प्या आवर चला काढून घ्या दूध वा म्हशी वा.
चल हा.